नमस्कार विकासजी.
नमस्कार.
तर अ, मी आज तुम्हाला दूध व्यवसायाबद्दल आपली जे प्रगती तुम्ही केली आहे तर त्याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर अनेक उद्योग आहेत, त्याच्यामध्ये दूध व्यवसाय तुम्हाला नेमकं म्हणजे कशामुळे करावा वाटला? दूध व्यवसायाची तुम्ही कशामुळे निर- निवड केली समजा?
सर, माझ्या इथे लहानपणापासून एक म्हैस असायची. तेव्हा मग ते म्हशीमध्ये एक एक म्हशीमुळे माझं घर चांगलं चालायचं व्यवस्थित.
हा हा
एक म्हैस होती, घरी खाया प्यायचं आणि बाहेर विकल्यानंतर व्यवस्थित चालायला लागलं लागलं.
हा.
तुम्ही म्हणलं यार एका म्हशीमुळं चांगलं घर चालतंय, मग आपण अजून म्हशी वाढायला सुरू करू.
बरोबर
मग मी एका म्हशीपासून दहा म्हशी आणल्या. त्याच्यानंतर मग माझा बिझनेस सुरू झाला.
बरोबर. एक म एका म्हशीमधून तुम्हाला चांगलं उत्पन्न दिसू लागल्यामुळे तुम्ही त्याची वाढवा केली समजा.
हो सर.
तर आता म, सर, एखादा व्यवसाय करायचं म्हणजे भांडवलाची खूप मोठी अडचण असते.
हां ना.
भांडवल कसं उभा करावं आता? तर तुम्ही एवढ्या गोटा तुमचा खर्च करताना, सगळं उभा करताना जे पैशाची जी महत्वाची अडचण आहे ते तुम्ही भांडवल कशी उभारणा केली समजा?
सर, बँकेकडून लोन घेतलेलं आहे. तर एक पी एम जी पीची स्कीम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सरकार आपल्याला देते ते दहा लाख वीस लाख, जसं आपल्याला आपलं जसं सुरू करायचं आहे स्टार्टअप त्या पद्धतीने आपल्याला भेटू शकते लोन.
बरोबर. हा हा. बरोबर. हम्म हम्म.
फक्त आपलं आपण करायची इच्छा पाहिजे. जर आपलं करायची जर आपलं करायचंच आहे तर शंभर टक्के करायचं आहे, आपली इच्छा आहे करायची तर आपण करू शकतो.
हम्म हम्म.
आपल्याला बँक लोन देते, पण आपल्याला त्याची जे फॉलोअप घ्यावं लागेल आपल्याला.
बरोबर. हम्म हम्म.
फॉलोअप घेतल्यानंतर दररोज त्यांना मग जे लागते, जे डॉक्युमेंट लागते आपण त्यांना सबमिट करायचं, देत राहायचं.
हम्म.
मग बँक लोन द्यायला तयार आहे, पण आपला फक्त इच्छुक पाहिजे आणि तेवढं फॉलो फॉलोअप घेणारा पाहिजे.
हो हो. त्याच्यानंतर परत परतफेड सुद्धा व्यवस्थित करायला पाहिजे तर बँक.
असं त्याच्यामध्ये पीएमजी मध्ये तीस टक्के पस्तीस तीस पस्तीस टक्के सबसिडी आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
ते पण आपल्याला तीन वर्षानंतर आपलं सगळं स्टेटमेंट बघून आपल्याला ते देणार आहे.
बरोबर. त्याचे अप्लाय म्हणजे ऑनलाईन करायचं की कसं असते?
ऑनलाईन आहे.
बरोबर.
उद्योग म्हणा कोणती स्कीम दिलेली आहे पीएमजीपी ची, त्यामध्ये आपण बरोबर व्यवस्थित प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा आपण सीए कडून.
बरोबर. हा हा. हम्म.
सगळे जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट लावायचं आणि ऑनलाईन करून घ्यायचं.
हा हा.
त्याच्यानंतर जी आपल्याला बँक आहे जवळची त्या बँकेला जायचं, जी एस बी आपली बँक करेल ते.
हा हा. बरोबर.
त्याच्यानंतर होते मग ते बँकेला आपण जे ते सिक्युरिटी मागेल ते सिक्युरिटी त्याला द्यायचे, त्याप्रमाणे ते बँक करून देईल.
हो हो. बरोबर.
बँक द्यायला तयार आहेत
बरोबर. कोणत्या बँकेकडून केलं सर तुम्ही आता?
एस बी आय कडून.
बरोबर. आता काही लोक काय करतात, जर्सी गायाचं करतात, कोणी म्हशीचं करते. तर अं, तुम्ही गाय न निवडता म्हणजे म्हशी म्हैस निवडण्याचं नेमकं कारण काय होतं त्याच्यात?
सर, म्हशीला जास्त मेंटेनन्स लागत नाही आणि गायला जास्त मेंटेनन्स लागते.
हा हा.
आणि दुसरी गोष्ट अशी की गायच्या दुधाचा रेट कमी कमी होत जात आहे आणि म्हशीच्या दुधाचं जे आहे त्या ठिकाणी आहे.
हो हो.
आणि आपण म्हशीचं दूध मार्केटमध्ये विकू शकतो, पण गायचं दूध आपल्याला मार्केट मार्केटमध्ये विकता येत नाही.
हा हा. हा हो का?
त्यामुळं मी म्हशीचं सुरू केलं.
बरोबर. आणि आजारपण वगैरे काही नसते त्याला तर?
त्याचं म्हणजे त्याचे मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स असल्यासारखं आहे मशीनचं.
हो हो हो.
गायला गायला मेंटेनन्स जास्त लागतंय, बिमार पण ते दूध पण जास्त असते त्यांचं, पण त्या प्रमाणात त्याचं मेंटेनन्स पण जास्त असते.
हो का? हा हा. हो हो.
आणि त्यांचं दुसरी गोष्ट, त्यांचं आपल्याला मार्केटमध्ये दूध विकता येत नाही ना जास्त.
ओके ओके.
एच एफ गायांचं जे आपल्या गाय आहे, आपल्या देशी गाय आपण देऊ शकतो, पण आपल्या एच एफ गाय असतात, जर्सी गाय असतात, ते फक्त आपल्याला संघाला दूध द्यावं लागेल आणि संघाचा रेट कमी कमी होत आहे.
हो हो हो. हं, याला म्हणजे नो. हो. हं. आता याचं नो टेन्शन आहे तुम्हाला, तेवढं काही प्रॉब्लेम नाही समजा.
हा नाही, आपण या मार्केटमध्ये आपण विकू शकतो.
बरोबर. आता हे म्हशी खरेदी करताना दुसरा महत्वाचा प्रश्न येते की बाबा म्हशी कुठून खरेदी करावं आणि मार्केट कुठे आहे, आणि तुम्ही हे म्हशी कुठून खरेदी केल्या आणि काय किमतीला खरेदी केल्या, एक म्हैस काय किमतीला पडली समजा तुम्हाला?
सर हे म्हशी मी सगळं हरियाणातून खरेदी केलेल्या आहेत, हा, हिसारमधून.
बरोबर. हं.
त्या ठिकाणी जाऊन स्वतः जाऊन जवळपास तिकडे दोन अडीच महिने मी तो त्या ठिकाणी होतो, तिथून खरेदी केलेले आहेत. आणि ती मशीनचे रेट म्हणजे सर त्यांच्या क्वालिटीवरून आहे.
बरोबर.
जर तो आपल्याला जास्त किती सहा लिटरची घ्यायची आहे एका टाइमला, आठ लिटर, दहा लिटर, अकरा लिटर, ह्या हिशोब ह्या हिशोबाने त्यांचे रेट आहेत सगळे. जर अशी पाहिजे तशी दिसायला जर मोठी पाहिजे असेल आपल्याला, चांगली दिसायला, गोल शिंगाची, व्यवस्थित तयार वगैरे, तर त्यांचे रेट जास्त असतात.
बरोबर. हम्म हम्म.
आणि आपल्याला ॲव्हरेज घ्यायचं असेल त्याचे रेट कमी असतात.
आता दुधाचं म्हणजे दूध चेक करून म्हशी भेटतात का तिकडे?
हो सर, दूध चेक म्हणजे त्याने आपल्याला विलेली असते ताजी म्हैस, त्यांच्या आपण दूध काढून घ्यायचं, दोन वेळा तीन वेळा पिळून घ्यायचे.
हा हा.
मग आपल्याला आवडल्यानंतर आपण ते चूज करायची, जर आपल्याला पसंत असेल तर घ्यायची सर, रेटमध्ये, दुधामध्ये, त्या म्हशीमध्ये.
बरोबर. बरोबर. हो हो. आता पहिल्या सुरूला तुम्ही किती म्हशी आणल्या समजा तिथून?
सर सुरुवातीला दहा म्हशीत आणलं मी.
बरोबर. आता तिथून हरियाणातून आपल्या इकडे यायला म्हणजे ट्रान्सपोर्टेशन किती खर्च लागते आणि किती दिवस लागतात हरियाणाकडून इकडे यायला म्हशी आपल्या?
आपल्या इथे यायला जवळपास सहा दिवस लागते आणि एका म्हशीला आणायला जवळपास अठरा ते वीस हजार रुपये खर्च लागते.
हम्म हम्म. बरोबर. आणि तिकडून तेवढं ट्रॅव्हल करून आल्यानंतर म्हशी काय बिमार पडणं असं वगैरे काय होते का, म्हणजे सूट होणं?
सुरुवातीला पंधरा दिवस तर सेट होत नाहीत हा, कारण तिकडलं खाय प्यायचं अलग आहे, आपल्या इकडलं अलग आहे.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे आल्यानंतर कोणाला डायजेस्टचा प्रॉब्लेम येते आणि ट्रान ट्रान्सपोर्ट कोण आल्यामुळे तो कोणत्या वीक होत होता, त्यांना थोडा कोणाला ताप येते, तर कोणी खात नाही चारा, त्याच्यामुळे थोडं आठ दहा दिवस ते थोडं त्यांना काळजी घ्यावी लागते.
बरोबर.
त्याच्यानंतर ते बिमार पडत नाही. एक वेळ त्यांना सुटेबल झालं वातावरण इकडलं पंधरा दिवसामध्ये, त्यानंतर त्यांना काय प्रॉब्लेम येत नाही.
हां, हां, हां. बरं बरं. आता एक म्हैस जर खरेदी करायची म्हणजे त्याची चांगली म्हैस खरेदी करायचं त्याचा निकष काय करता येईल, म्हणजे हे बुवा चांगली म्हैस आहे कसं तुम्ही म्हणजे ओळखायचं म्हैस आपण?
जर आपण हरियाणामध्ये गेल्यानंतर तिथं जर ब्रीडवर काम केलेलं आहे त्यांनी अगोदरपासून, त्यामुळे तिथं सगळ्या ब्रीड म्हशी चांगल्याच आहेत, असं कोणती खराब लागत नाही हरियाणा.
हां हां. बरोबर.
म्हणजे आम्ही जे इथे गेलो हिसारमध्ये, ते फक्त दूध कमी जास्त आणि ते रेटनुसार जसं आपण त्यांना लहानपणापासून वाढवतो त्या म्हशींना, तसं ते जर चांगलं आपण वाढवलं त्यांना, त्यांना तिथं तर शेतकऱ्यांचं चांगलं बघतात, त्यांना व्यवस्थित फीड देणं खायला, टायमवर त्याला वॅक्सिन करणं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्याच्यानंतर तिकडं मग कास बघायचं, कासात अंतर किती आहे दिसायला.
हो.
त्यानंतर आपलं जे म्हैस आहे ते पाठीमाग बघायचे असते, कशी दिसायली पाठीमाग, कासात अंतर किती आहे त्यांच्या, कास कसा आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहून पिळून घेतो ना, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही तसा.
हम्म हम्म हम्म. ओके. काय म्हणजे दुधाबद्दल आपल्यासारखं नाही समजा, आपल्या इकडे मालक सांगणार पाच लिटर देणार म्हणजे धनी घेऊन येणार असं नाही काही.
हा नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
हा, दूध आपण बघून चेक करून घेऊन येतात.
आपण जा हम्म.
आता हे म्हशी आपल्या गावरान दोन तीन लिटर दूध देतात, तर हे म्हशी म्हणजे किती दूध देतात एका टाइमचं आता?
सर या म्हशीचं साडेसहा पासून सहा साडेसहा ते माझ्याकडे अकरा लिटरपर्यंत म्हशी आहेत.
बरोबर.
त्या हिशोबानं सहा लिटर, सात लिटर, आठ लिटर, दहा लिटर, अकरा पर्यंत एका टाइमला माझ्याकडे देतात. त्या त्या क्वालिटीच्या आहेत माझ्याकडे म्हशी.
हा, त्यांचा फॅट वगैरे एवढं दूध देणाऱ्या म्हशीचं फॅट चांगलं येतो ना?
येतो सर, फॅटचं मला काय प्रॉब्लेम आला नाही. सुरुवातीला पंधरा दिवस थोडं फॅट कमी येतं त्यांचं, सहाच्या आसपास.
हो हो, कवळं दूध असते त्यांचं.
हम्म. त्यानंतर मग चांगला फॅट येते. मला फॅटचा काय प्रॉब्लेम आला नाही
बरोबर. बरोबर. साधारण किती लागतो एका म्हणजे मिनिमम?
सर. कमी सात झिरो ते सात झिरो ते आठ झिरोच्या दरम्यान असते, आठ झिरो पर्यंत येते.
म्हणजे पंचावन्न साठ लागतो का?
हो.
बरोबर. म्हणजे जास्त दूध दिलं तरी त्यांचं फॅटचं प्रमाण तसं काही कमी नसते समजा.
नाही, त्याच्या फिडिंगवर असते ना सर.
हा हा.
जसं आपण फिडिंग देतो तसं त्यांनी त्याचा फॅट लागतो.
हम्म. आता तुमच्या गोट्यामध्ये सर कितून किती कामगार राहतात समजा, म्हणजे त्याचं नियोजन कसं आहे की किती म्हशीलावर एक कामगार म्हणजे काम करणार?
दहा ते बारा म्हशीवर एक भैया काम करतो.
बरोबर.
दूध वगैरे त्यांनी सगळं करतात.
हम्म हम्म.
आता सध्या माझ्याकडे तीन भैया आहेत आणि चारा टाकायला दोन बाहेरचे आहेत आपल्या इथले.
हम्म. बरोबर. आता या भैयांना पगार किती असतो?
सर त्यांचे आता अठरा तीस हजार मी पगार देतो त्यांना.
बरोबर. ते पण वेळेवर काम करणार सगळं म्हणजे.
हो सर, त्यांच्याकडे दिलेल्या जिम्मेदारी त्यांनी सकाळी माझं शेड्यूल तीनला सुरू होणार, तीन वाजता त्यांनी उठणार, चारा टाकणार, तेव्हा खली टाकणार, त्यानंतर शेण ओढून घेणार त्यांनी, मग चार वाजता दुधाला बसणार तो, चार ते सहा पर्यंत मला दूध काढून देणार तो.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर मग पाणी पाजणं, धुलाई करणं, सगळं साफसूफ करणं, आठ साडेआठ वाजेपर्यंत माझं सगळं सगळं काम बंद होते. परत दुपारी तीन वाजता सुरू होणार.
बरोबर.
म्हणजे हे टाइम शेड्यूल आहे माझा.
हम्म. आता आपल्या गावाकडं दोनच टाइम तुम्ही चारा टाकता, काही लोक तीन चार थोडा थोडा चारा टाकतात. हे म्हणजे कसं नियोजन सूत्र आहे आता, हे दोन टाइम चांगलं का टाकणं?
अं, हा सर, आपण जेव्हा दोन सकाळी टा- टाकला आपण चारा, मग ते खाणार, पाणी पिणार, मग दिवसभर त्याने आराम करणार, रोहन करत बसणार.
हा हा. ओके.
पण बार बार टाकल्यानंतर बार बार उठणार, ते खाणार परत, त्यामुळे तेवढं रोहन करायला टाइम भेटत नाही त्यांना.
हो की त्यांचं रोज आणि दुधाचं उत्पन्न कमी येते त्याच्यातून.
हम्म.
बरं.
जेवढे त्यांना आराम भेटेल, खात आराम करतील, रवण करतील, तेवढं ठीक त्यांच्या शरीरासाठी.
हम्म, हम्म. ओके. आता यांच्या चारामध्ये म्हणजे अं, हिरव्या चारामध्ये तुमच्याकडे काय आहे आणि सुक्या चारामध्ये काय काय नियोजन, कसं नियोजन आहे त्याचं?
सुका चाऱ्यामध्ये माझा कडबा आहे आणि गव्हाचा गव्हाची गोळी आहे आणि परत हिरव्यामध्ये माझं सुपर नेपियर फोर जीचं गजरा आहे.
हम्म. बरोबर. आता किती एकर आहे सर तुमचं न्यू बेस?
चार एकर आहे.
बरोबर.
चार एकरमध्ये माझ्या हे चाळीस म्हशी आरामात खातात. चाळीस म्हशी आणि भरपूर वासरं पण आहेत, ते खातात.
हम्म, हम्म. बरोबर. सुक्या चारामध्ये आपल्या आता गावाकडल्या काही म्हशी ते गव्हाचं खात नाहीत ओढायला, पण हे खातात चांगलं.
तर त्यांना सवय आहे यांना. ते पहिलं हरियाणामध्ये चोकरच भेटणार आहे गव्हाचं, तेच आहे भुसा, तर त्यांना सवय आहे, ते खातात.
बरोबर. हो हो.
आपल्या इकडे खात नाहीत, आपल्याला ठसका लागतंय खाल्ल्यानंतर.
हम्म. हो हो हो.
यांना काय होत नाही, हे आवडीने खातात ते चारा आणि आपल्याकडे फ्री भेटतो.
ओके. ते लोक आपले जाळून टाकतात काही ते, पण ते कामाचं आहे आपल्यासाठी.
हो ना. हम्म.
आता सोयाबीनची जी गोळी आहे ती द्यायची का नाही समजा नेमकं?
द्यायचं सर कमी प्रमाणामध्ये.
बरोबर.
जास्त प्रमाणात गेल्यानंतर असे म्हणतात की माझा यायचे प्रॉब्लेम येतात गाभण राहायचे, त्यामुळे द्यायचं पण मिक्स करून द्या ना.
हा हा.
थोडी गोळी, गव्हाची गोळी, हरभऱ्याची गोळी, सोयाबीनची गोळी, हे सगळं मिक्स केल्यानंतर काय प्रॉब्लेम येणार नाही.
हो हो हो. हम्म. आता तुम्ही चारा देताना म्हणजे ते टी टी एम आर काहीतरी पद्धत म्हणतात, त्याच्यामध्ये अं, मीठ सोडा असं काही तुम्ही टाकता मिक्स?
हा ना सर, टाकावंच लागतं ना डायजेशनसाठी, व्यवस्थित राहते.
बरोबर. बरं.
सोडा, मीठ आणि मिनरल मिक्सचर हे मी चारावर टाकतो आणि त्याच्यात हिरवा चारा, हिरव्या चारावर ते टी एम आर टाकणार मी ते.
हम्म.
खायचा सोडा, मीठ आणि मिनरल मिक्सचर ते थोडं टाकणार.
हं, हं. गाभण जनावराला टाकता ना ते?
हो, सर्वांना.
बरं. आता सुका चारा आणि हिरव्या चाऱ्यामध्ये म्हणजे एका म्हशीला किती द्यायचं, ते प्रमाण कसं कसं आहे त्याचं?
अ, सर एका म्हशीला दहा ते बारा किलो हिरवा देतो आणि तीन चार किलो वाळा देतो याप्रमाणे.
हा. बरं बरं. खुराकाचं प्रमाण कसं आहे सर त्यांचं आता? खुराकी?
सर त्यांच्या दुधावर डिपेंड आहे.
बरं.
जर दूध दहा लिटर देत असेल तर मी तिला चार साडेचार किलो खुराक देतो मी. जर ती कमी देत असेल त्याप्रमाणे कमी कमी. ती सहा लिटर दूध देते तिला मी अडीच तीन किलो खुराक देतो मी तिला.
बरं बरं. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महत्वाचा मुद्दा येते की बाबा दूध कुठे विकावं आणि दूध दुधाचं मार्केटिंग कसं करावं, चांगला भाव आपल्याला भेटण्यासाठी आता हे दूध तुम्ही कुठं देता?
अ, माझं काही दूध सर मदर डेअरीला आहे. मदर जे सेंट्रल गव्हर्नमेंट डेअरी आहे त्यांचा रेट स्टँडर्ड असतो ना, कमी होत नाही.
हं. बरं.
फ्लो जरी आला तरी कमी करत नाही आणि दूध शॉर्टेज पडलं तरी क- जास्त करत नाही. म्हणजे तो स्टँडर्ड आहे, त्यामुळे तिथं मी मदर डेअरीला देतो आणि काही दूध आहे ते नांदेडला सप्लाय करतो मी.
म्हणजे काय बेकरी वगैरे कसं कुठं हॉटेल?
अ, डेअरी आहे नांदेडला आहे, पिपरिया डेअरी आहे, तिला मी सप्लाय करतो.
हा. बरोबर. आता तुम्ही स्वतः काय दूध पोहोची करता काय गाडीमध्ये?
हा, माझी पोहोची करतो स्वतः.
बरं.
नांदेडला मला अडीचशे रुपये देते, सदुसष्ट अडीचशे रुपये देते.
हा.
एक चांगल्या क्वालिटीचं दूध द्या म्हणते, म्हणजे मला रेट देतो देतो म्हणते. आणि बाकी
हा, आता हे मदर डेअरीला जे दूध देतात त्याला म्हणजे तुम्हाला कम- दुसरं काही कमिशन वगैरे भेटते का त्याच्यात नेऊन पोच करण्यामध्ये?
हं. हा, तिथे दोन रुपये दोन रुपये तीन रुपये तिथं कमिशन भेटतं.